नमस्कार, शुभ संध्याकाळ. संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. येत्या काही तासामध्ये या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल लोणार, वाशिम, हिंगोली, उमरखेडचा पश्चिमेचा परिसर, पुसदचा पश्चिमेचा परिसर, या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये नांदेड, वाघाळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर आदिलाबादचा दक्षिणेचा परिसर, निर्मलच्या आणि आदिलाबादच्या मधोमध जो परिसर आहे या परिसरात पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळ्याच्या उत्तरेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पैठणचा काही परिसर, सेलू, माजलगाव, बीड, जामखेड या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळतोय यामध्ये पैठण, सेलू, हिंगोलीचा परिसर, उमरखेड, नांदेड, वाघाळा, परळी हा जो परिसर दिसतो या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सेलू, माजलगाव, बीड, केज, परळी, अहमदपूरचा काही परिसर, नांदेड, वाघाळा, पैठण, अहमदपूर, अहमदनगर या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. दौंड, करमाळा या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळते. हा परिसर जो आहे जामखेड, करमाळा, बीडच्या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे.